कोणाच्या काळात लागला, कसा लागला, कोणी लावला, याला जबाबदार कोण आहे, हे मला फार वेगळं सांगण्याची गरज नाहीये. आज काही लोक शिक्षकांना फक्त राजकारणासाठी जर संवेदना दाखवत असतील तर शिक्षक हा समाजातला एक सज्जन आणि समजदार घटक आहे. तुमच्या फाईलच्या संदर्भात मागच्या वेळेस रात्री 12-12, 1-1 वाजेपर्यंत माझ्यासह अनेक आमदारांनी पाठपुरावा केला. मागच्याच कॅबिनेटला फार तुम्हाला सांगत नाही, शिक्षण मंत्री आणि मी स्वतः अजितदादांकडे या विषयावर गेलो आणि ते म्हटलं की फाईल माझ्याकडे आली आहे पण माझ्या हातात नाही, एवढ्यावर मुद्दा फक्त थांबलाय. मी या विषयाच्या अनुषंगाने आज पुन्हा देवेंद्रजींशी बोलतो, मी पुन्हा मुख्यमंत्री महोदयांशी बोलतो आणि अजितदादांची पुन्हा भेट घेतो. बघा, मागच्या वेळेस देवेंद्रजींनी जी टप्पा वाढ केली आणि एक वाक्य त्यांचं तुम्हाला आठवत असेल, छातीला माती लावून घ्यायची आहे. 5,500 कोटी रुपयाची छातीला माती मी सांगेल साहेब लावलं. शिंदे साहेबांनी बहिणींसाठी 40,000 कोटीची माती लावली. अजून एकदा 1,500 कोटीची लावून टाकू, जे व्हायचं ते होऊ द्या. आणि इथं आलेला तो कोणी का असेना, ज्यांची सरकार होती, आज मी 2-3 लोकांचे ट्विट वाचले, मला असं वाटलं, मलाही वाटलं अरे हे किती चांगली माणसं आहेत, त्यांना शिक्षकांविषयी किती चांगल्या भावना तयार झाल्यात. पण मी दुसरा प्रश्न एक विचार केला, यांच्याही हातात सरकार होती, हेही सरकारचे प्रमुख लोक होते, तेव्हा यांना हा माझा शिक्षक बांधव दिसला नाही, याचा टप्पा वाढ दिसला नाही, आजच यांना कसा दिसायला लागला. आणि मी इथं राजकीय अजेंडा पुन्हा सांगतो, तुम्हाला सांगत नाही, ज्या ज्या लोकांनी तुम्हाला प्रामाणिक मदत केली आहे, तुमच्या पात्रात देण्याचं काम केलंय, ते कोण आहेत, ते कोणी कोणी केलंय याची नावं मला सांगण्याचीही गरज नाहीये. परंतु आता पुतना मावशीचं प्रेम काही लोकांना जवळ यायला लागलंय. हे खरं आहे की खोटं आहे? अरे माझ्या भावांचे जर तुम्ही एवढे कैवारी दाखवताय, यांचा आयुष्याचा सत्यानाश तुम्हीच काही लोकांनी केला. त्या काळात जर तुम्हाला जर हे माझे बांधव आठवले असते तर हे वाईट दिवस पाहायची वेळ इथं आली नसती, पावसामध्ये भिजायची वेळ आली नसती. फरक एक आहे, या राज्यातल्या राज्यकर्त्यांना मतांसाठी लोकांनी पावसात भिजताना पाहिलंय, माझा शिक्षक आज त्याच्या पोटा पाण्यासाठी भिजतोय. हा मोठा फरक आहे बांधवांनो. मी या मागणीच्या अनुषंगाने तुमच्या प्रमुख लोकांना विचारा, मी प्रत्येक वेळेस तुमच्या मागणीसाठी भांडलोय, तुमच्यासाठी मांडलंय. मी सरकारच्या विरोधात होतो तेव्हाही सांगितलं, माझं जेव्हा आमचं सरकार नव्हतं त्यावेळेसही तीच भूमिका आणि आजही तीच भूमिका आहे. भूमिकेत कधी बदल पडू देत नाही. आणि राज्यातल्या अनेक संघटना आहेत, तुम्ही त्यांना विचारा. अगदी काल परवाकडे गिरीश महाजन साहेबांच्या खात्याचा मी एक निर्णय घेतला. जे माझे तिथं ग्रामसेवक बांधव होते त्यांना नवीन आम्ही पे स्किल लागू केलं. ते आता S14, S15 आणि S20 अशा वेतन श्रेणी त्यांना लागू केल्या. 32 वर्षाची त्यांची मागणी होती. अनेक सरकार यायची, नुसतं गोड बोलायचे, त्या सगळ्यांनी मान्य केलं. आमच्या फाईलसाठी जेवढा पाठपुरावा या सरकारच्या माध्यमातून झाला तेवढा कधीही झाला नाही. आणि तुम्हाला फार सांगत नाही, या राज्याचा मुख्यमंत्री हा संवेदनशील माणूस आहे. रिक्षा चालवलेल्या माणसाला 100 रुपयाची किंमत आहे, त्याच्यामुळे तुमची किंमत तोच माणूस करू शकतो. देवेंद्रजी सारखं एक नेतृत्व आहे आणि अजितदादा सारखा एक माणूस खमक्या निर्णय घेऊ शकतो. तुम्ही बघा या लोकांच्या अजित बघा
हे पहा चव्हाण साहेब, आम्हाला ना शिंदे साहेबाच्या विरोधात आमचं काही आहे ना फडणवीस साहेबाच्या विरोधामध्ये, कारण या दोन्ही लोकांनी आम्हाला दिलेलं आहे. फक्त एकमेव अजितदादाने आमची फाईल अडवली, एवढीच आपण काढून द्यावी, एवढी आम्हाला विनंती.
बघा, मी इथं कोणाचीच आता वकिली तुम्हाला सांगत नाही. जो आपल्यासाठी काम करेल आपण त्याच्यासाठी काम करू, चिंता करायची नाही. मी या विषयावर पुन्हा एकदा भूमिका सांगायला लावतो. सन्माननीय अजितदादांना भेटतो. तुमच्या आज आत्ता ताबडतोब मी लावतो. आज दोन कामं मी हातात घेऊन चाललोय. मी आता कोतवालांचं आंदोलन त्यांना मी समजवलं, त्यांना बघा, मी तुमच्या दोघा तिघा लोकांना मागच्याही कॅबिनेटला नेलं. आज कॅबिनेट होती असा अंदाज होता, आज कॅबिनेट झाली नाही. मी आज रात्री कॅबिनेटची काय परिस्थिती घेतो. माझं सकाळचं जेवण बाकी आहे, कोतवालांची मला एक फाईल बघायची आहे आणि तुमचं स्टेटस तुम्हाला अजून तास दोन तास मला द्या. काय निरोप आहे मी तुम्हाला कळवतो. तुम्हाला माहिती आहे मी खोटा शब्द देणारा माणूस नाही. मी माझा शब्द
मैदान सोडणार नाही म्हणा फक्त. दादाची आज झाल्याशिवाय मैदान सोडणार नाही.
जर आता ही देवेंद्र भाऊंची सही घ्यायची राहिली असती तर मी फोनवरच सांगून सांगितलं असतं की आम्हाला आताच सही करून द्या.
जोपर्यंत अजितदादांची सही होत नाही तोपर्यंत ही शिक्षक मैदान सोडणार नाही. याची जबाबदारी, याची सर्वस्वी जबाबदारी नाईक साहेब तुम्ही घ्यायची आहे. तुम्ही इथे येऊन फायनल केल्याशिवाय इथला एकही शिक्षक मैदानाच्या बाहेर जाणार नाही.
मी जर आता पूर्ण वेळ इथं घातला तर काम होणार नाही. रात्र थोडी सोंग फार आहे. आता शेवटच्या काही ओव्हर्स मधले जास्त रन काढायचे असतील, तुम्ही मैदानात थांबा, मला मैदान सोडू द्या. हे मैदान जिंकायचं आता असेल तर मला मैदान तरी सोडू द्यावं लागेल. त्याच्यामुळे मी तुमचा सगळ्यांचा निरोप घेऊन चाललोय. तुम्हाला पॉझिटिव्ह सकारात्मकच याच्यातनं काढून देण्यासाठी मी प्रयत्नशील राहील. पुन्हा एकदा माझ्या या शिक्षक बांधवांच्या मागणीच्या दृष्टिकोनातून सरकारसोबत समन्वय साधण्यासाठी जबाबदारीने सन्माननीय गिरीश महाजन साहेब असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील आणि एकनाथ शिंदे साहेब असतील, या सगळ्यांशी समन्वयाची भूमिका पार पाडण्याची आग्रही भूमिका मी घेण्याचं तुम्हाला सगळ्यांना सांगतो. धन्यवाद.
हॅलो दादा, तुम्ही सोमवारी या ठिकाणी आला होता आणि असाच शिक्षकाचा समुदाय या ठिकाणी होता. तुम्हीच त्या दिवशी पण मध्यस्थी केली होती की मी शुक्रवारची जी कॅबिनेट आहे त्या कॅबिनेटमध्ये तुमचा विषय आला पाहिजे.